झाली बाई तयारी, लवकर जाऊन येतो. बाई शिल्पा.
हा?
बस झाली बाई तयारी.
झाली ना?
हो, हो.
हे बा.
जाऊन येते बाबुळगावला.
हे 10,000 आहे, हा?
हो, हो.
हा, हे 10,000.
हा.
पूर्ण बाबुळगावच्या बँकमध्ये जमा करून द्या.
हा.
आणि हे तिकीटले पैसे.
बरं.
आणि कोणाच्या गाडीवर जाऊ नका.
नाही ना.
तुम्हाला लय सवय आहे, कोणाच्या गाडीवर जाता. हा?
नाही.
काही डबा गिबा देऊ का?
नाही, डबा नाही पाहिजे.
आणि मी नाश्त्याला वेगळे, ते पैसे वेगळे दिले, त्याचा नाश्ता कर जा.
बरं, बरं.
हा?
हो, येतो मग मी, हा?
पण कोणाच्या गाडीवर जाऊ नका, बसनच जा जा.
नाही जात ना बाई.
हा, तेच म्हणत आहे.
येतो मी, हा?
लवकर ये जा.
हो, हो.
आणि पैसे बरोबर टाकून दे जा.
हो, हो. येतो बाई मी बँकेतून जाऊन. पाहिजो, घरी लक्ष ठेवजो. बात जातो, बात येतो मी. बाई, एकही ऑटो नाही दिसून राहिला. बसही नाही आहे वाटते. जाऊ दे, मी एखाद्या गाडीवाल्यालाच हात दाखवतो आणि चालली जातो. 2 किलोमीटर तर आहे गाव. दे, ऑटोवाल्याले 100 रुपये द्यावं लागन आणि बसले 40 रुपये द्यावं लागन. त्यापेक्षा मी काय करतो, माझे पैसेही वाचतात, एखाद्या गाडीवाल्यालाच हात दाखवतो आणि चालली जातो. तशीच करतो, थोडं दूर जावं लागन मले. ओ दादा, दादा, दादा.
कुठे चालले बाई?
बाबुळगावपर्यंत नेते का दादा?
हो, मी बाबुळगावलाच चाललो.
येऊ का मग तिथपर्यंत?
हा, चला ना.
येऊ दे रे बाप्पा.
चला, चला, चला.
मला लय अर्जंट जायचं आहे.
चला, चला, चला. मला बाबुळगावला जायचं आहे. तर बरं भेटल्या तुम्ही.
चला. चालू का नाही? मला लय अर्जंट जायचं आहे बाप्पा, गाव बाबुळगावले बँकेत काम होतं माया. बरं झालं तू देवासारखा भेटला. बापा, दादा, बाबुळगाव इकडे आहे ना?
अरे नाही, बाबुळगाव इकडे आहे ते, हे शॉर्टकट रस्ता आहे. तुम्हाला बाबुळगावला जायचं आहे ना? हे शॉर्टकट रस्ता आहे.
नाही ना, नाही ना बापा, बाबुळगाव इकडे आहे ना.
अरे बाबा, बाबुळगावला हे शॉर्टकट रस्त्याने नेत आहे तुम्हाला.
पाय बापा.
काहून थांबवली बापा गाडी?
नाही, मला बाथरूम लागली, मी 5 मिनिटात बाथरूम करून येतो.
लवकर ये बापा.
हो हो हो.
बाई, हा माणूसही गेला. बाई, तो कोणीच नाही आहे, किती सुनसान आहे का. कोणत्या रस्त्यानं आणलं आणि कोणत्या रस्त्यानं नाही, मला तर भेवही लागून राहिलं बापा. हा तो रस्ता मी कधीच पाहिला नाही. आता एक काम कर रे दादा, लवकर चाल बरं.
हा, या. कुठं जायचं तुम्हाला?
चाल.
बाबुळगावला नाही चालली गाडी आता. तुमच्याजवळ जे आहे ते वस्तू द्या सगळं.
ओ बापा.
नाही नाही, लवकर द्या जे आहे ते तुम्हाला.
तू ना मला काय म्हणून आणलं काय तू इकडे?
म्हणून माझं तेच काम आहे. लवकर द्या तुम्हाला जे पैसे द्या, काय ते लवकर काढा.
ओ दादा.
बाय बाय, तिकडं नका जाऊ, लवकर काढा, सामान काढा लवकर, पैसे द्या, मोबाईल द्या.
काय दादा, मले तू काय असं तसं समजला का?
नाही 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 नाही, लवकर काढा. तुम्ही काय करू राहिल्या?
अरे देवा रे.
लवकर पैसे काढा, लवकर काढा, घडी काढा लवकर. द्या.
का बे दादा, तू मले काय
चप्पल नका काढू, चाकू गर्दन कापून टाकीन.
थांबा बापा, देतो देतो देतो.
हा, लवकर काढा, लवकर काढा, लवकर काढा, लवकर पैसे काढा, काढा लवकर, लवकर काढा, लवकर काढा, पैसे काढा लवकर, लवकर काढा, लवकर, लवकर लवकर, लवकर द्या, लवकर काढा.
तुझ्या गाडी तू काय मले, अरे बापा चाकू नको काढू, माझ्या जीवाचं काही नको करू बापा. ठीक आहे ठीक आहे बापा, बँकेत चालली होती मी. बस
बाकी मोबाईल द्या, मोबाईल द्या, लवकर द्या, लवकर द्या, तो अजून द्या.
काही नाही बापा आता.
नाही नाही, काढा लवकर, लवकर.
अ बापा, हे बँकेचे बँकेचे कागद होते रे बापा, काहीच नाही आता.
हा, हे बँकेचे घाला तिकडं, लवकर काढा. हे घड्याळ काढा, घड्याळ काढा ना, काढा लवकर घड्याळ, नाही तर गर्दन कापून टाकेन तुमच्यावाली.
नको रे बाबा.
हा, असं असते का? फुकटचं दान हे असते का?
बाई मी लय चूक केली रे बापा.
हा, काहीतरी काढा, काढा कंगन काढा, काढा लवकर, लवकर काढा.
अरे बापा देवा,
हा, लय
अरे बापा, अरे देवा
निघाले बा. मला बाबा, अरे बापरे बाबा, काय करतो ते मला
दादा नको नेऊ रे बापा, नको नेऊ रे दादा, माझ्या बँकेत टाकायचे पैसे होत रे बापा.
काय लवकर.
बापा.
रे बापा, मला मोठी सवय आहे कोणाच्याही गाडीवर याची. दोन पैसे वाचतील म्हणून मी एसटीनं नाही आहे, मी गाडीनं येतो कोणाच्याही. अरे बापा, आता कशी जाऊ? उठलं मामा, आता घरी किती दूर जाऊ पैदल? सांगू बापा, मी कोणाच्याही गाडीवर गेली आणि त्यानं मला लुटलं. आता कसं करू बाई? 10,000 रुपये होते माये त्याच्यात, 10,000 रुपये होते, मोबाईलही नेला. एवढ्या दिवसाची कमाई माई एका सेकंदात लुटली हो बाई. रस्त्यानं कोणी दिसत बी नाही, कोणत्या रस्त्यानं आणलं त्यानं. पाय दुखून राहिले, थोडीशी बसतो बाई. किती दूर चालत येऊ आता? अरे देवा, माय थकली बाई. देवा, आता कोणाच्या गाडीवर कधीच जाणार नाही बापा. अनोळखी माणसाच्या गाडीवर मी आता कधीच जाणार नाही. नाही बापा, लय अद्दल घडली मले. एसटीनं जात जाईन बापा, ॲटोनं जात जाईन, पण कोणाच्या गाडीवर कधीच नाही जात जाईन. चल बाई, घर जवळ करतो जरासं आता. अरे देवा. गाव तर आलं जवळ, पण आता घरी जायला मनच नाही होऊन राहिलं. बाई, गाव तर आला आता जवळ, पण घरी कोणत्या तोंडानं जाऊ? त्याईनं मला ॲटोले जायलाही पैसे दिले, पण म्या शहाणपण केला ना, पैसे वाचवासाठी दुसऱ्याच्या गाडीवर गेली. आता कशीच जाऊ बाई घरी? काय करू बाई, घर तर आला आता जवळ, तर कसं सांगू याईले? अरे बाई. अरे देवा, लुटलं मले. अ शिल्पा, शिल्पा, यो बाई.
अहो, काय झालं?
ओ शिल्पा.
अजी, काय झालं? काय झालं आत्याबाई? अजी, काय झालं? ओ बाई, आजी, आजी, इकडे आजी. अहो, काय झालं? आजी, काय झालं?
काय झालं? काय झालं? काय झालं?
आत्याबाई, काय झालं?
काय झालं? काय झालं? काय झालं बाई? शांत करा.
आत्याबाई, आओ, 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 आओ,
पाणी ना, पाणी, पाणी. पाणी प्या, पाणी, पाणी, पाणी प्या, पाणी प्या. बाबा, या बाईले काय झालं काही सांगून बी नाही राहिल्या बाई तर या. काय झालं तर? काय झालं? आजी सांगा तर सही.
मला 10-10 हजार रुपये दिले होते ना बाई, बाई, मला एका माणसानं लुटलं हो बाई.
हा, आत्याबाई, काय झालं तुम्हाला?
त्या मला तिकीटले पैसे दिले.
हा.
मला वाटलं की बा पैसे वाचतील म्हणून मी एका पोराला हात दाखवला, त्याच्या गाडीवर गेली.
हा.
आणि त्यानं मला इकडच्या रस्त्यानं नेलं आणि रस्त्यात पुरे पैसे घेतले, मोबाईल घेतला.
तुम्हाला अल्लाह तिकीटले जायला दिलं ना, तुम्हाला काय गरज होती दुसऱ्याच्या गाडीवर जायची? हा?
लय चूक झाली हो बाई, माई, लय चूक झाली, आता कसं करू?
काय गरज होती? पहिलेच तर साऱ्या बोंबा चालू आहे इथं चोरीच्या.
बाईला एवढी मोठी सुशिक्षित बाई आहे, शिकली सवरली बाई, कोणाच्या गाडीवर बसायचं काही काम आहे का? आणि पहिली गोष्ट, तुम्ही 10,000 रुपये एक्स्ट्रा दिले, तिकीटले पैसे दिले, मग ह्या बाईले किती पैशाची लालूच आहे? हा? अशा बायाले असंच घडलं पाहिजे, तेव्हाच सुधरते बाई. हा.
एवढे मोठे पैसे मावले गमावले जे आता तुम्ही.
गमावलं नाही, हे बाई पैशाची खूप लालची आहे.
हो.
कारण का माय, आमचं घरासमोरच घर आहे ना, हे नवऱ्याचे पैसे लपून जाते, म्हणजे कोणाच्या कुठं जायचं काम पडलं तर कोणाच्याही गाडीवर बसते.
हा.
म्हणून या बाईले अशी आदत घडली पाहिजे.
पण
हा? लक्षात येईल ना आता, जसं बसतान का कोणाच्या गाडीवर?
नाही बाबा, मी कोणाच्या गाडीवर बसत नाही.
हा?
काय माहित नाही कोणाच्या गाडीवर
पैसे घेऊन एवढे.
काय चेहरा गिरा पाहिला का त्या माणसाचा?
नाही बाबा.
काही गाडी नंबर?
त्याने हेल्मेट लावलं होतं, तोंडाले बांधलं होतं.
अरे पण पाहायचा माणसानं, त्याला नाव विचारायचं, गाव विचारायचं, कुठं चालला बाप? नाही बस, मी बाबुळगावले चालली आणि त्या गाडीवर बसून गेल्या. वा वा, असं काय चांगल्या शिकल्या सवरल्या दिसते ना तुम्ही.
हो, आता
हा?
नुकसान करून टाकलं पूर्ण.
काय बापा, एवढ्या मोठ्या बाई शिक्षण, आमच्या अनपढ तरी परवडले, पण ह्या अशा शिक्षणाच्या बाया नाही.
त्याच रोडवर मागं झाली ना. तरी यायला समजलं नाही का?
त्याला समजलं नाही ना.
मागं चार पाच घटना झाल्या.
मग लय बेकार गाव झालं आहे आपलं. कोणी नवीन बायाले का नाही म्हणून बसवते आणि लूटमार करून राहिले. किती घटना घडल्या या याच्यात.
दोन तीन घटना झाल्या.
आता एक काम करा, आता पोलीस स्टेशनला जाऊ आपण आणि त्या रिपोर्ट देऊन देऊ, म्हणजे सुरक्षित तर राहील. हा? आता त्या बाईनं तर पाहिलं नाही, काही नाही, पण आता त्या माणसाचा रिपोर्ट आपल्याला का बा आमचे 10,000 रुपये गेले, पैसे नेले, घड्याळ नेले, हे नेलं, सोनं नेलं, मोठा मोबाईल आहे, ते आपल्याला पोलीस स्टेशन म्हणून रिपोर्ट द्यायचा आहे.
मोबाईल होता मोठा ज्या.
हा.
अहो माय मोठी आई, अहो घड्याळ हो तुमची, घड्याळ बी नेली वाटते बाई, बांगड्याही नेल्या वाटते. अरे देवा, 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 देवा.
अरे वा बाई, आता तरी असे कामं नको करता. हो.
चला, चला.
चला, चला.
चला.
चला, रिपोर्ट द्यायला जाऊ आपण. चल.
रिपोर्ट देऊन देऊ बाबा पोलीस स्टेशनला. आता याच्यानंतर असे कामं करायचे नाही, कोणाच्या गाडीवर बसायचं नाही. हो.
चला आता.
लय भोगा लागते आता. आता तुमच्या आदगडी धरली ना तुम्हाला.